नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. शेतामध्ये आहे, आज चौथा दिवस उगवला सोयाबीन काढाय. पाहू शकता आमचा कलडू, हे पहा, भरपूर असा कलडू झाला आहे आणि याच्यात सोयाबीन काढणं किती कठीण आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पहा, या सोयाबीन आता काढ, आम्ही एवढ्या गर्द्या सोयाबीन काढणं चालू आहे मित्रांनो. पाहू शकता, हे पहा, हे ढीगं खूप अवघड चाललं आहे काढाय. आज चौथा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता किती कलडू झाला आपल्या वावरात. आणि हे सोयाबीन आम्ही एवढ्या आयचनातलं सोयाबीन आम्ही घरी काढताय मित्रांनो. आज होऊन जाते मित्रांनो, आज सोडत नाही, लास्टचा दिवस आहे आमचा हो. आज चौथा दिवस पूर्ण काढून जमा करून ओके काम करतो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो. हे पहा, आपण एकदम हलकं शेत आहे मित्रांनो, पाहू शकता, हे एकदम माळाखाली जमीन आहे. पहा, पूर्ण माळ दिसत आहे पाठीमागं. आता थोडं राहिले काढायचं आहे. आता सकाळपासून जेवण नव्हतं केलं, आता जेवण केली, आता काढायचं आहे. हे पहा, हे सोयाबीन असं आहे. पहा, किती आयचं ना सोयाबीन तरी आम्ही काढायला मित्रांनो. पाय, व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.